Hello,
Good morning. आज मुंबईत येऊन दुसरा दिवस. आम्ही आता जातोय अलिबागला.
डे टू घेऊन चाललंय अलिबागला. आता इल्याला काय विचारा, अलिबागवर इलं काय म्हणा.
<laughs> होय, आपल्याकडे असं बोलतच ना, डायलॉग आहे काहीतरी.
हो,
आता का बोलतात काय माहित. तू काय, मी काय अलिबाग.
कारण अलिबागची माणसं हुशार असतात ना म्हणा. म्हणजे अलिबागला शिकाय होतं काय बाबा, अलिबागवर इलस काय एवढं हुशार असतो असं तर म्हणत होते.
हा असं. आणि आम्ही कशा जातो, तिथे जाऊन काय काय करतलो होता मी ब्लॉग मध्ये दाखवीनच, तर माझं पूर्ण ब्लॉग नक्की बघा.
Bye bye. आता आपल्या डोक्यावर पाणी आहे समुद्राचं, समुद्राच्या खालून चाललोय आपण.
खरं
हो,
आई शपथ, कसं काय पण लाटा आल्या मग?
लाटा समुद्राच्या वर असतात, सरफेसवर असतात.
हा,
आपण सर
खालती पाणी खालती सक्त असत.
सरफेस समुद्राच्या तळाच्या खाली आहे आपण. समुद्राच्या खाली बेड आहे, त्याच्या खाली जमिनीच्या खाली आहे, त्याच्यावर जमीन आहे, त्याच्यावरती समुद्र.
हा हा, काय सांगतो,
हो,
पण समुद्र खूप खोल असतो ना.
नाही इथे होतं आहे ना, किनारपट्टीचा भाग आहे.
हा, भारी रे.
बरोबर. आज पुन्हा एकदा वृषाली सोबत सीलिंकवरनं जाण्याचा योग आलेला आहे. सुंदर असं मनमोहक दृश्य या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुंबई वांद्रे वर्ली सीलिंकचं. आणि इथे मनमोहक असे सुंदर उंच मनोरे, ज्याला असंख्य अशा केबल बांधलेल्या आहेत, ज्याला शास्त्रीय भाषेमध्ये केबल डेक ब्रिज असे सुद्धा म्हटले जाते. माझ्या माहितीप्रमाणे कदाचित ही ऐकीव माहिती चुकीची सुद्धा असू शकते. प्रेक्षकांनी कृपया याची खात्री करावी.
आम्ही आता आलोय गेटवे ऑफ इंडिया. आम्ही इथून स्पीड बोट किंवा फेरी बोटने अलिबागला जाणार आहोत. इथे विचारलं, स्पीड बोट तर नाहीये बोलले, तर आता फेरी बोट बघतोय. Taj hotel, Gateway of India. हम्म.
असा ऍक्टिंग करता जसं काय फ्लाईट मध्येच बसला आहे, बसला बोट येत येऊन. आवाज एसी आहे एवढाच.
सागरला आमच्या असं खूप आवडतं. बघतोय दुसरा बोट.
हा काय जेवतो.
काय बोलणार आहे? आम्ही गेटवे ऑफ इंडियावरून पन्नास मिनिटात आम्ही आता मांडवा जेटीवर पोचलो.
Find your head.
उचकी लागली. मी पहिल्यांदाच आली आहे अलिबागला.
अलिबागला इला.
अजून काय माझी उचकी थांबत नाहीये. सागर कोणतरी आठवण काढते.
माझ्याकडे वजा कमी आणि वजा टाकतो असं चल. तो हात उचलून आहे.
असं ह्यो माझो कुस्को उभो असा अनरोमॅन्टिक. अलिबाग. आता आम्ही बसमध्ये बसलोय आणि आता कुठे जाणार आहोत रे?
कनकेश्वर.
कनकेश्वर. ओके. आम्ही आता कनकेश्वर फाट्यावर उतरणार आहोत आणि तिथून एक महादेवाचं मंदिर आहे तिथे जाणार आहोत. आम्ही आता कनकेश्वर फाट्यावर उतरलो आणि सागरच्या विभागात काम करणाऱ्या एक मॅडम आहे, त्या आल्या होत्या त्यांच्या मुलासोबत आणि मग त्यांची आम्ही गाडी घेतली आता आणि आम्ही आता मंदिराकडे निघालोय. मग मंदिरात जाऊ आणि मग दुपारी आम्ही त्यांच्याचकडे जाणार आहोत.
आता दुपारचे बारा वाजलेत आणि खूपच ऊन झालंय. मग आम्ही असा डिसिजन घेतला की आता आपण तिकडे नको जाऊया, कारण तिथे काय ते सातशे साडेसातशे पायऱ्या चढून मंदिरात जावं लागतं आणि जवळपास दोन तास तर जातीलच आणि आम्हालाच लेट झालं. ऊन पण खूप डोक्यावर आलंय, त्यामुळे आम्ही इथूनच इथूनच नमस्कार केला आणि आम्ही आता जातोय मॅडमच्या घरी.
त्याच्यामुळे महादेवाला आम्ही इथूनच पाया पडलो खालून आणि आता चाललो.
आम्ही आता आलोय घरी आणि मॅडमांनी आम्हाला नाश्ता दिलाय. लोकांच्या घरात गेल्या होत्या. होय होय.
मॅडमकडे गेलो तर मॅडमांनी पोपटीचा बेत केला होता. आम्ही लाईफमध्ये पहिल्यांदाच पोपटी खाल्ली होती. मग त्यांच्याकडे जेवलो वगैरे, थोडी रेस्ट केली आणि मग आम्ही निघालो कॅम्पिंगला.
कशी आहे?
पोपटीचा व्हिडिओ पण मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो पण सगळ्यांनी नक्की बघा.
बेत, पोपटीचा बेत.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take.
इथे सगळीकडे टेंट लावलेत. आता बघू आमचा टेंट कोणता आहे.
हे असं वाटतं मराठ्यांची छावणी लागली हा, पानिपतचं युद्ध.
<laughs> हो
एवढे टेंट, एवढे टेंट असतो आमच्या गावाकडे, चार टेंट नाही तर पाच टेंट.
हो, पूर्ण हे फोर्टच आहे.
आमच्या सैन्याचा तळ दिसता मला.
आता भेटूया कॅम्पिंगच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
<laughs>